जपानी बगीचांचा मंत्रमुग्ध करणारा प्रवास. नमस्कार, तुम्हाला एक विचारू का? कधी असं वाटतं का की या धावपळीच्या आयुष्यात थोडं थांबावं, श्वास घ्यावा आणि निसर्गाच्या कुशीत विसावावं? जर तुमचं उत्तर हो असेल तर चला, कारण आज आपण एक अतिशय अद्वितीय आणि सौंदर्यपूर्ण प्रवासाला निघणार आहोत जपानी बगीचांच्या जगात. हे बगीचे केवळ नयनरम्य दृश्यच नाही, तर ते शांतता, समरसता आणि निसर्गाशी एकरूपतेचं प्रतीक आहेत. चला, या बगीचांच्या अद्भुततेचा अनुभव घेऊया. तयार आहात ना मग? <laughs> तर मग उचलूया पहिले पाऊल आणि अनुभवूया या हिरव्या स्वर्गाचा जादुई स्पर्श. कल्पना करा, तुम्ही एखाद्या शांत अशा जपानी गल्लीने चाललेला आहात. थोडं पुढे गेल्यावर एका कोपऱ्यात अचानक दिसतो एक लहानसा पण मनाला स्पर्श करणारा हिरवागार बगीचा. जपानमध्ये तुम्ही कुठेही फिरा, तुमचं लक्ष न कळत खेचून घेतील हे लहानसे पण मनाने खूप मोठे असलेले बगीचे. हे प्रत्येक बगीचे म्हणजे एक जणू गूढ पुस्तक, जिथे प्रत्येक पान, प्रत्येक दगड, झुळूक आणि शांततेचा प्रत्येक क्षण काहीतरी सांगतो. कधी एखाद्या वळणावर झाडाच्या सावलीत लपलेलं, तर कधी एका जुन्या अपार्टमेंटच्या पायथ्याशी हे हिरवे कोपरे म्हणजे शहराच्या गोंगाटातलं एक शांतसं विश्व असतं. ते आकाराने लहान असतात, पण त्यांच्यात असतो जगण्याचा मोठा श्वास. आणि हो, हे बगीचे म्हणजे केवळ झाडं फुलांची रचना नाही बरं का, ते म्हणजे रोजच्या आयुष्यातलं एक निसर्गरम्य विरंगुळ्याचं दालन आहे. आता तुम्ही म्हणाल, बगीचा म्हणजे काय असतं तसं वेगळं? मग चला, जपानी बगीचांचं एक छोटंसं दृश्य उभं करूया तुमच्या डोळ्यासमोर. प्रत्येक छोट्या मोठ्या बागेत खालील गोष्टी असणारच. काय? वेळेचं भान ठेवणारं एक घड्याळ, जणू म्हणतो थोडं थांब, श्वास घे. स्वच्छ शौचालय, जे इथल्या व्यवस्थेची काळजीदर्शक संस्कृती सांगतं. झोपाळा असतो, स्लायडिंग असतात, जिथे मुलांची हसणारी सळसळती दुनिया झोके घेते. जणू त्या झोपाळ्यावर त्यांचं बालपण आकाशाला भिडतं. वेंडिंग मशीन असते बरं का, जे कधी थकल्यावर एक गरम कॉफी तर कधी उन्हात थोडं थंड पाणी घेऊन ताजेतवाने करतं. एक बेंच असतो बसायला, ज्यावर एखादी वृद्ध व्यक्ती निवांत बसून सूर्यप्रकाशात डोळे मिटून आपल्या जुन्या आठवणींमध्ये हरवलेली असते. छत असलेली जागा असते, जेव्हा पावसाच्या सरी अचानक येतात आणि एक आई आपल्या पोराला मिठीत घेऊन पावसाच्या टिपटपट्या थेंबात सुरक्षित ठेवते. पाण्याचा एखादा नळ असतो, लहानशा हातांनी चिवचिवाट करत हात धुताना त्यांचं पाण्याशी खेळणं खरंच जीवनाचं गोड रूप.
एक सूचना फलक असतो बरं का, जिथे लिहिलेलं असतं नियम. ते सांगतात या जागेचा आदर करा, इथे अनेकांचं हसू फुलतंय. आता वालुकामयी जागा काय माहितीये का, प्रत्येक बागेमध्ये वाळू असते खेळायला. संध्याकाळी इथली दृश्य म्हणजे एक जिवंत चित्र असतं. खेळणारी मुलं, हातात कॉफी घेऊन निवांत बसलेली मंडळी, एकमेकांच्या हातात हात गुंफलेली, नजरेतून प्रेम ओतणारं तरुण जोडपं. हे बगीचे म्हणजे एका शहराच्या धडपडत्या धावपळीला दिलेलं एक शांततेचं श्वासवेध म्हणूयात. आणि असाच एक बगीचा माझ्या घराजवळ पण आहे, जिथे माझं आयुष्य शिवतेज आणि आता श्रीराज या दोन छोट्या सूर्यमुखी फुलांसोबत फुलत गेलं. त्या झोपाळ्यावर बसलेले त्यांचे हसतमुख चेहरे, वाळूमध्ये घर बंगल्यांसारखं स्वप्न रंगवत घालवलेले तास आणि मी त्या कोपऱ्यात बसलेली आई, डोळ्यात पाणी, हृदयात भरून आलेला क्षण. कधी त्यांच्या लहानशा बोटांनी मला ओढून खेळात सामील करणं, कधी आई पहा मी काय बनवलंय असं मोठ्याने सांगणं. त्या प्रत्येक क्षणात जणू काळही थांबून जातो आणि फक्त त्या आठवणी जगतात. हा बगीचा माझ्यासाठी केवळ हिरवळ नाही, तो माझ्या मातृत्वाचा साक्षीदार आहे. ते वाळूचा प्रत्येक कण, त्या झाडाची सावली आणि त्या पाण्याचा थेंब, सगळं काही मला आठवणींच्या झोळीत अगदीच जपून ठेवतं. आता तुम्हाला सांगावंसं वाटतंय, हे जपानी बगीचे शेवटी आपल्याला शिकवतात तरी काय? तर ते शिकवतात की सौंदर्य हे परिपूर्णतेत नसतं, ते असतं साधेपणा, नैसर्गिकपणा आणि क्षणिकतेत. तुम्हाला WabiSabi माहिती आहे का? जी अपूर्णतेतील सौंदर्य म्हणजे साधेपणा आणि निसर्गाच्या चक्रातील क्षणिकतेचा सन्मान करते. वाबी म्हणजे काय? साधेपणा, शांती आणि एकाकीपणा. तो असा अनुभव आहे जो तुम्ही निसर्गात किंवा एकटेपणात घेत असता. आता साबी, साबी म्हणजे कालगतीमुळे आलेले सौंदर्य, म्हणजेच सौंदर्य ओळखण्याची कला. जपी जपानी बगीचांमध्ये हे तत्व स्पष्ट दिसते बरं का. दगडी पायऱ्या ज्या थोड्याशा विस्कळीत वाटतात, जुन्या कंदिलावर जमलेलं शेवाळ आणि वळणावळणाने गेलेली वाट, हे सर्व वाबीसाबीचं प्रतीक आहे. या तत्वज्ञानामुळे बगीचांतील प्रत्येक क्षण अनमोल वाटतो. पुढच्या वेळी तुम्ही जपानमध्ये आलात ना, तर एखादं छोटंसं गार्डन थ थांबून नक्की पहा. नुसतं झाडाखाली बसून हवा, पक्षी आणि शांततेशी गप्पा मारा. कारण कधी कधी जीवनाचे सगळ्यात मोठे अर्थ सापडतात एखाद्या लहानशा कोपऱ्यात, जिथे नुसती नजरही अंतर्मनात उरते. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका.